मिस्टर विश्वगुरु पाकिस्तानचा बदला म्हणून जबरदस्त पद्धतीने त्यांनी राफायल बिफायल काढले बाहेर आणि सगळ्या सैनिकांना गोळा करून पाकिस्तानवरती बंबारी केली, अशा न्यूज चॅनलमध्ये तुम्ही ऐकत असाल. पण ती सत्य परिस्थिती नसून आपल्या नरेंद्र मोदीजींनी किंवा भारत सरकारने पाकिस्तानचा बदला म्हणून भारत देशातल्या यूट्यूबर्सना, त्यांना प्रश्न विचारणाऱ्याला आणि त्यांच्याबद्दल जे झालं पहलगामचं झालं त्याच्याबद्दल विचारणाऱ्या लोकांवरती कारवाई करायला चालू केलेले, तेही अंधाधुंद पद्धतीने.
पहलगाम हमले के जवाब में अब तक सरकार ने किया क्या है? मेरे ऊपर एफ आई आर। सरकार मेरे ऊपर एफ आई आर करवाकर असली मुद्दों से ध्यान भटकाना चाहती है. क्या ये बात समझना इतना मुश्किल है? अरे दम है तो जाइए आतंकवादियों के सिर लेकर आइए. अपनी नाकामी का ठिकरा मेरे कपार पर मरने की कोई जरूरत नहीं है. जैसे लोकतंत्र में एक एक वोट जरूरी होता है, वैसे ही एक एक सवाल भी जरूरी होता है. और सरकार को सारी दिक्कत मेरे सवालों से है, इसीलिए वो मुझसे सवाल पूछने से रोकना चाहते हैं. असली सवाल ये है कि पहलगाम हमले के जवाब में आपने अब तक किया क्या है? कितने आतंकवादियों के सिर लेकर आए आप? देश ने आपको पाकिस्तान जाकर बिरयानी खाने के लिए चुना था क्या? है कोई जवाब?
एक फोर पी पी एम म्हणायचा चॅनल होता, त्या फोर पी एम चॅनलला एट पी एमच्या पंतप्रधानांनी आपल्या बंद करून टाकलं, कारण ते असं म्हणत होते की त्याच्यावरचे व्हिडिओज पाकिस्तानवाले बघतात. अरे बघितलं तर काय झालं, तुम्ही तेच व्हिडिओ ते लोक असे पोस्ट करतील की तुम्ही पाकिस्तानवरती कारवाई करा, आम्हाला देशाचा अभिमान आहे, आम्ही त्या गोष्टी दाखवू आणि जर आमचा पंतप्रधान काम करत नसेल तर आम्ही त्याला क्वेश्चन विचारू, मग पाकिस्तान बघो किंवा जग बघो. तुम्हाला तुमची प्रतिष्ठा तेवढीच महत्त्वाची असेल तर तुम्ही तुमच्या गोष्टीवरती ठाम राहा. तुम्ही त्या नेहा राठोड जी गाणे म्हणून तुमच्या तुम्हाला प्रश्न विचारत होती तिच्यावरती एफ आर आय करायची वेळ आली तुम्हाला. ते कॉलेजमधली प्रोफेसर इंस्टाग्रामवरती छोटे छोटे क्लिप बनवते, ती डॉक्टर मेदुसा, तिच्यावरती तुम्हाला कारवाई किंवा एफ आर आय दाखल करायची वेळ आली. एवढी सरकार बेकामाचं आहे
Hi, my name is Doctor Medusa and today let me teach you what is the meaning of monetizing grief. ज्यादा दूर नहीं जाना है, आप हमारे देश की गिद्ध मीडिया को ही देख लीजिए. गिद्ध नहीं, बेचारे अच्छा काम करते हैं. Maggot media. Just look at the maggot media that we have in our country. देश में इतनी बड़ी ट्रेजेडी होती है, सत्ताईस लोगों को मार दिया जाता है और इन्हें सरकार, होम मिनिस्टर, डिफेंस मिनिस्टर, इन सबसे सवाल करना तो आता ही नहीं, अपनी ड्यू डिलिजेंस करनी भी नहीं आती.
का की पाकिस्तानसारखी एवढी मोठी चुनौती किंवा एवढा मोठं तुम्हाला जलील केलेलं इंटरनॅशनल लेवलवरती, चार माकडे पोरं येतात आणि सव्वीस लोकांना जात धर्म जे तुम्ही म्हणता त्या पद्धतीने विचारतात, त्याला कलमा पडायला येतं की नाही ते विचारतात, तुम्ही म्हणल्यासारखं त्याला पॅन्ट उतरून विचारतात आणि पद्धतशीर धर्म विचारून मारून निघून जातात आणि भारत देशाला हे सापडत सुद्धा नाही. तुमच्या देशामध्ये येऊन तुमचा धर्म विचारून मारून पसार जर होत असतील तर तुमच्यासारखा कमजोर पंतप्रधान ह्या देशाला कधीच भेटलेला नाही.
आखिर तुम चाहते क्या हो?
देखो राजा, तुम्हारी प्रजा तुमसे नाराज है, हमारी जनता हमसे नाराज है. तुम्हारी प्रजा तुम्हें गद्दी से हटा देगी, हमारी जनता हमको कुर्सी से हटा देगी. अब इस मुश्किल का एक ही हल है, तुम हमारे खिलाफ जंग छेड़ दो, हम तुम्हारे खिलाफ जंग छेड़ दें. तुम हमारे खिलाफ जहर उगलना, हम तुम्हारे खिलाफ जहर उगलेंगे. तुम देशभक्ति का भाषण देना, हम भी देशभक्ति का भाषण देंगे. देशभक्ति का यह नशा कम से कम पांच साल तो चलेगा ही. पांच साल तुम्हारी गद्दी और हमारी गद्दी महफूज. उसके बाद फिर कोई और टूर्नामेंट खेलेंगे.
कारण तुमची ती प्राथमिकता आहे की इंटेलिजन्सचा फेल्युअर झालेला आहे. तुम्ही तिथं आता हे गव्हर्नमेंट त्यातच हे म्हणतं की त्या ठिकाणी जागा चालू झालेली किंवा पर्यटक गेलेले भारत सरकारला अजिबात नाही. भारत सरकारला माहीत नाही, पण ते अतिरेक्याला माहीत झाले. अरे वा, आश्चर्य आहे. म्हणजे भारत सरकार नेमकं करतंय काय? एवढं संवेदनशील जागा आहे तिथं, तिथं पर्यटक येतात आणि भारत सरकार सरळ सरळ सांगतंय की आम्हाला ते माहीतच नाही. किती बेजबाबदारपणा, किती बेजबाबदारपणा, एवढा बेजबाबदारपणा आणि एवढं बेजबाबदार उत्तर करणे आजपर्यंत भारताच्या इतिहासामध्ये कुठल्याच सरकारनं दिलेलं नव्हतं. आणि सर्वदलीय बैठक चालू झाली, त्याच्यामध्ये पाकिस्तानवरती कारवाई करण्यासाठी सगळेजण जमा झालेले होते आणि त्याच्यामध्ये आपले नरेंद्र मोदीजी छप्पन इंची छातीवाले जाऊन बिहारमध्ये त्या रेल्वेचं उद्घाटन करत उभारतात आणि तिथून इंग्लिशमध्ये दोन चार पाठ केलेले शब्द सा बोलून जगाला उद्देशून सांगतात की आम्ही पाकिस्तानला उत्तर देऊ. काय उत्तर दिलं तुम्ही? चार यू यूट्यूबचे चॅनल बंद केलात, ह्याच्या पलीकडे तुमच्यानं काय झालं नाही. आणि तुम्ही पाणी ब चारा बंद केलं म्हणून ते सांगत होता. जे सिंधू नदीचं पाणी अडवायचं तुम्ही पुलवामाच्या वेळेस बंद केलं होतं, चालू कोण केलं परत त्याला? आता परत तुम्ही बंद करायचे नाटकं सांगताय, परत दुसऱ्या दिवशी तुमचे स्टेटमेंट येतात तुम्ही चालू केलेलं आहे. सिंधू नदीचं जर पाणी बंद करायचं असेल तर तुम्हाला पंधरा ते वीस वर्ष तिथं कन्स्ट्रक्शन करावं लागणार आहे. ह्या फक्त बावळटांना तुम्ही येड्यात काढताय आणि तेच बावळट पूर्ण दिवसभर बोंबलत फिरतात की आज पाकिस्तान तहानून ताणून मरणार, म्हणजे बिना पाण्याचं मरणार. आणि दुसऱ्या दिवशी सांगतात की पाकिस्तान आता भारत सरकार पाणी सोडल्यानंतर पाकिस्तान बुडू बुडू मरणार. अरे किती बावळटपणा, किती नादानपणा. हे आहे का देश आपला? इंटरनॅशनल लेवल सगळीकडून तुम्हाला फुल्ल परवानगी येते की पाकिस्तानवरती हमला करा. का करत नाही? ते रफायल जे पाचशे करोडचं रफायल सोळाशे पंधराशे करोडला तुम्ही खरेदी केलेलं, त्याच्यावरचे लिंब जे लटकवलेले होते ते काढणार कधी आहात? त्याच्या जमिनी ते काय चाकाच्या खाली लिंब ठेवलेले काढा, त्याला एकदा उडू द्या, कळू द्या भारताचे जे सामर्थ्य आहे. एकोणीसशे एकाहत्तरच्या टायमामध्ये इंदिरा गांधीजींनी जगाचा नकाशा बदलून टाकलेला होता. बा पाकिस्तान थोडे नाटकं करत होता, त्याचे दोन तुकडे करून पाकिस्तानला रातोरात बांगलादेश एक गिफ्टमध्ये दिलेला होता. हे आहे भारताचं शौर्य.
इंदिरा गांधीजींनी रातोरात आपले सैनिक लाहोरच्या बॉर्डरपर्यंत नेऊन टेकवलेले होते. त्र्याण्णव हजार सैनिकांना जगाच्या पाठीवरती सरेंडर करायला लावणारी इंदिरा गांधीजी आपल्या होत्या. आणि तुम्ही इंदिरा गांधीजीला बदनाम करणारे आणि पंडित जवाहरलाल नेहरूला बदनाम करणारे, तुमच्या हातून काय झालं? पाच पंधरा अतिरेकी हमले तुमच्याकडून झाले आहेत, जवाबी कारवाई काहीच नाही तुमच्याकडून. राहुल गांधीजी जे विरोधी पक्ष नेता आहेत त्यांनी सुद्धा लेखी रायटिंगमध्ये दिलेलं आहे, पूर्ण विपक्ष तुमच्या बाजूनं उभारलेला आहे की तुम्ही ज्या पद्धतीनं कारवाई करायची आहे त्या पद्धतीनं कारवाई करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. पण त्याच्याबद्दलही नरेंद्र मोदीजींनी काही नाही. आणि कारवाई करायचं जर चालू झालं तर भारतातल्या छोट्या छोट्या यूट्यूबर्सना तुम्हाला प्रश्न विचारणं लोकशाही लावून ठेवले का? ही लोकशाही आहे का? लोकशाही तुम्ही सांगता त्या पॉडकास्टमध्ये दीड दीड दोन दोन तासाचं मोठमोठ्या ब बाता मारत असता की criticism is a backbone of democracy असं फलाना डिमकाना, आणि तुम्हाला जर क्वेश्चन विचारताना तुम्हाला एवढं का जमतं? आणि ते फोर पी एम चॅनलसारखा चॅनल जो यूट्यूबवरती तुम्हाला प्रश्न विचारत होता त्याला बंद करून तुम्ही कुठला मोठा तीर मारला. त्या गायिका जी नेहा राठोड आहे ती तुम्हाला चार प्रश्न विचारत असेल गाण्यामधून, तेवढं जमलं तुम्हाला. ती प्रोफेसर बाई छोट्या छोट्या यूट्यूबच्या इंस्टाग्रामच्या व्हिडिओमधून प्रश्न विचारत होती, त्या किती दिवस काय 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 किती लोकांना तुम्ही जेलमध्ये घालणार आहात? हां, आम्हीही तयार आहोत, चला आमच्यावरील केस करा. जर तुम्हाला प्रश्न विचारणं गुन्हा असेल तर आम्ही ते गुन्हेगार आहोत आणि ते गुन्हा मान्य करायला सुद्धा तयार आहोत. पण तुम्हाला ज्या पद्धतीनं आम्ही वोट देऊन ह्या देशाची स रक्षण करण्यासाठी, ह्या देशातल्या बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी, ह्या देशातील शेतकऱ्यांना हमी भाव देण्यासाठी, ह्या देशातील जवानांना उद्योग देण्यासाठी, कामं देण्यासाठी तुम्हाला निवडलेलं होतं, नाही की तुम्हाला हे यूट्यूब चॅनल बंद करा, तुम्हाला प्रश्न विचारणाऱ्या लोकांना हातकड्या घाला किंवा एफ आर आय दाखल करा. जगानं पाठिंबा दिलेला आहे आणि काहीतरी कारवाई करायला अशी अपेक्षा आहे. नसेल तर त्या लोकांनी तुमच्या जमिनीवरती येऊन तुमच्या लोकांना धर्म विचारून मारलं, हे तुमच्यासाठी सगळ्यात मोठं फेल्युअर आहे. चार लोक येऊन मारून तेही पसार होऊन जातात. मग तुमच्या एवढा कमजोर डरपोक पंतप्रधान भारत देशाला ह्याच्या आधी कधीही भेटलेला नाही. विचार करा. धन्यवाद.